नमस्कार सर्वांना, स्वागत आहे Apeksha The Supermom ब्लॉगमध्ये. आणि मी आज खूप दिवसांनी ब्लॉगिंग करत आहे. चला तर तुम्हाला घेऊन चाललेले आहे बाहेर. कुठं जाते नक्कीच वेट करा. आणि इकडे सक्षमला लावला आहे तिकीट काढायला. सक्षम, मी आणि कांचन बाहेर निघालेलो आहोत. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, आम्ही कुठं चाललो आहे नक्की बघा. तिकीट काढून आम्ही पोचलेलो आहोत स्टेशनला, म्हणजे हे आहे जुईनगर स्टेशन. आणि आम्हाला पकडायची होती पनवेलची ट्रेन. सो चला आता जुईनगर स्टेशनला पोचलेलो आणि ट्रेनचा वेट करत आहोत.
ट्रेनची गर्दी बघा गाईज, कधी पण बघा ट्रेनमध्ये गर्दीच गर्दी. ये है सक्षम, ये हूँ मैं और ये है कांचन जो शर्माती है बहुत ज़्यादा. तर गाईज आम्ही उतरलेलो आहोत खारघर स्टेशनला. इथे माझ्याबरोबर सक्षम आहे आणि ट्रेन गेली आत्ताच, हे बघू शकता ट्रेनने आलो आम्ही. चला तर पुढचं हे दाखवते, लोकेशन दाखवते कुठे चाललो आहात. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, खूप दिवसांनी ब्लॉगिंग करत आहे. स्टेशनला लेफ्टला निघायचं बाहेर, लेफ्ट साईडला ट्रेनमधून उतरलं, लेफ्ट साईडला बाहेर निघायचं. नवी मुं नवी मुंबईचे स्टेशन खूप छान मोठे आणि छान मस्त ऐसपैस आहेत.
इकडे स्टेशनच्या बाहेर निघालं की स्कॉन टेम्पल टेम्पलला जायला फक्त ऑटो ऑटोने जाऊ शकतो किंवा बसने जाऊ शकतो.
चार जण किती इथे ऑटोने जाण्याशिवाय पर्याय नसतो स्कॉनला.
सो इथे बस बसपेक्षा मला वाटतं आहे ऑटोने.
ओ my God,
आम्ही ऑटो पकडलेले आहे आणि निघालो आहोत स्कॉन टेम्पलला. चला तर गाईज आमच्याबरोबर तुम्ही.
लांब असू दे त्याच्याबद्दल वाद नाही. हे गाईज आम्ही बघा कुठे आलेलो आहोत. कोणाला कोणाला समजले काय स्कॉन टेम्पल नवीन झालंय नवी मुंबईमध्ये, एशियामधलं सर्वात प्रशस्त आणि मोठं हवेशीर आणि खूप सुंदर असं दोन नंबरचं हे मंदिर इथे झालेलं आहे खारघर येथे, बघू शकता. आणि आम्ही आलेलो आहोत इकडे. चल चल भाई, इकडं भयंकर गर्दी आहे आज सुट्टी असल्यामुळे. देवा, खूपच सुंदर.
खूप मस्त आहे.
बघूया आतमध्ये मूर्ती. क- कृतिका तर बोलली खूप छान आहे आतमध्ये.
हा जशी
खूपच सुंदर मंदिर, बाहेरून तर खूप सुंदर दिसतंय. बघूया आतमध्ये जाऊन आता नक्की काय. आणि कृतिका आमची जाऊन आलेली आहे बाहेर.
काय बोलली?
रात्रीपर्यंत थांबायला परत कधीतरी येऊ. सुंदर असा नजारा. चला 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 चलो, आता कोणी इकडे तिकडे जाऊ नका, गर्दी खूप आहे. सक्षम तुझ्याकडे मोबाईल आहे ना?
इतकं सुंदर पूर्ण मार्बलमध्ये बनवलेलं आहे इस्कॉन मंदिर. सो इकडे बघा, असा एवढा मोठा छान परिसर आहे, सुंदर असं नेचर. हे कुठली बिल्डिंग? मस्त बनवलं, छान असं. चला, छान असं सुंदर दर्शन झालेलं आहे. बाई सक्षमची मिस पण भेटली. हे बघा, वाव. मंडळी, दर्शन तर झालेलं आहे, मस्त फिरून बिरून झालं आणि आता परत ऑटोला लाईन आहे. सो आम्ही ऑटो बघितलेले आहे आणि निघालेलो आहोत परत खारघर स्टेशनला. चला गाईज, भेटूया परत पुढच्या रीलमध्ये.